नमस्कार. आज आपण एका अशा जगात डोकावणार आहोत जी आपल्याला दिसत नाही, पण आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे, सूक्ष्मजीवांचं जग.
हो, अगदी. आणि आज आपल्याकडे बरीच माहिती आहे. नोट्स, लेख, संशोधन, सगळा मानवी कल्याणासाठी सूक्ष्मजीव याच विषयावर.
बरोबर. यातले बरेच संदर्भ हे 12वी आणि नीटच्या अभ्यासक्रमाशी जोडलेले आहेत. त्यामुळे आज आपण जरा खोलात जाऊन हे समजून घेऊया.
तर आपला उद्देश हा आहे की या सगळ्या माहितीतून महत्वाचे आणि रंजक मुद्दे सोप्या भाषेत बघायचे.
हो. हे छोटे जीव आपल्या रोजच्या जेवणापासून ते पर्यावरणापर्यंत किती महत्वाचे आहेत ते पाहू.
सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. हे सूक्ष्मजीव म्हणजे नक्की कोण?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
सोपं आहे. जे जीव नुसत्या डोळ्यांनी दिसत नाहीत, म्हणजे यात प्रोटोझोआ आले, बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू आले.
बुरशी पण येतात ना?
हो, बुरशी, काही अगदी सूक्ष्म वनस्पती, विषाणू, विरॉइड्स आणि प्रायॉन सुद्धा. आणि हे कुठे नसतात असं नाही.
म्हणजे अगदी कुठेही.
मग अगदी आम्लयुक्त वातावरण, ते तिथेही सापडतात.
पण एक मोठा गैरसमज असतो की हे सगळे हानिकारक आहेत.
तोच तर मुद्दा आहे. अनेक जण तसं समजतात, पण खरं तर बहुतेक सूक्ष्मजीव आपल्यासाठी उपयुक्त आहेत.
त्यांना आपण प्रयोगशाळेत वाढवू शकतो का अभ्यासासाठी?
हो, नक्कीच. पोषक माध्यमावर त्यांच्या वसाहती म्हणजे कॉलनीज वाढवता येतात.
चला तर मग सुरुवात आपल्या घरातूनच करूया. घरात कुठे कुठे भेटतात हे मित्र?
सगळ्यात पहिलं आणि रोजचं उदाहरण म्हणजे दुधाचं दही.
हा, अगदी बरोबर.
यासाठी महत्वाचे आहेत लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया म्हणजे LAB. यात मुख्य म्हणजे लॅक्टोबॅसिलस. नीट 2019मध्ये पण यावर प्रश्न होता बरं का.
अच्छा, हे काय करतात नक्की दुधात?
हे बॅक्टेरिया दुधातले लॅक्टोज नावाची साखर खातात आणि तिचं रूपांतर लॅक्टिक ॲसिडमध्ये करतात.
आणि त्या ॲसिडमुळे?
त्या ॲसिडमुळे दुधातलं केसिन प्रोटीन गोठतं आणि थोडं पचवलंही जातं. आपण जे विरजण घालतो ना, त्यात हेच लाखो LAB असतात.
हो.
ते दुधात पटापट वाढतात आणि काही तासांत पूर्ण दुधाचं दही होतं.
आणि दह्याचे फायदे पण आहेत पौष्टिकदृष्ट्या. व्हिटॅमिन B12चं प्रमाण वाढतं असं NCERTमध्ये आहे.
अगदी. नीट 2018मध्ये पण यावर प्रश्न आला होता.
व्हिटॅमिन B12 वाढतं आणि आपल्या पोटातले हे चांगले बॅक्टेरिया वाईट जंतूंना वाढू देत नाहीत.
म्हणजे पोटासाठी पण चांगलं.
हो, संक्रमणांपासून बचाव होतो.
आता दह्यासारखंच इडली, डोसा, पाव हे पण आंबवून बनवतात ना?
बरोबर. इडली डोशाचं पीठ आंबायला मदत करतात ते वेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया.
कोणकोणते?
उदाहरणार्थ ल्युकोनोस्टॉक, स्ट्रेप्टोकोकस. पीठ जे फुगतं ना, ते त्यांनी तयार केलेल्या कार्बन डायऑक्साईड वायूमुळे, CO2मुळे.
आणि पाव किंवा ब्रेड, त्यासाठी ते यीस्ट वापरतात ना? अगदी. त्यासाठी बेकरचं यीस्ट सॅक्रोमायसिस सेरेविसी हे नाव महत्वाचं आहे. आणि लक्षात ठेवा, यीस्ट हे बॅक्टेरिया नाही.
नाही, मग काय आहे?
ते एक प्रकारचं कवक आहे, म्हणजे बुरशी, फंजाय, युकॅरिऑट आहे ते. नीट 2018मध्ये विचारलं होतं यावर.
अच्छा, कवक.
हो.
ते पण CO2 तयार करतं का?
हो, त्यामुळेच ब्रेडला जाळी येते, तो हलका होतो. याला लिव्हनिंग म्हणतात. याच पद्धतीने जलेबी, ढोकळा यांचं पीठ पण आंबवतात.
अरे वा! अजून काही घरगुती उदाहरणं आहेत का? टॉडी म्हणून एक पेय असतं म्हणे.
हो, दक्षिण भारतात प्रसिद्ध आहे. पाम वृक्षाच्या रसाला नैसर्गिकरित्या आंबवून बनवतात.
नैसर्गिकरित्या म्हणजे?
म्हणजे हवेतले नैसर्गिक यीस्ट त्यावर क्रिया करतात आणि सुमारे 6% अल्कोहोल तयार होतं.
चिकाओ.
आणि मासे, सोयाबीन वगैरे आंबवतात.
हो, मासे, सोयाबीन, बांबूचे कोंब हे पण आंबून टिकवतात. इंडोनेशियात टेम्पे, जपानमध्ये टोफू, चीनमध्ये सुफू, सोय सॉस ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत.
चीजबद्दल बोलूया थोडं. ते स्विस चीज, ज्यात मोठे होल्स असतात.
हां, ते NCERTमध्ये पण आहे. ती छिद्र प्रोपिओनी बॅक्टेरियम शर्मानी नावाच्या बॅक्टेरियामुळे पडतात. तो खूप CO2 तयार करतो.
आणि ते निळसर रॉकफोर्ट चीज, ते कसं बनतं?
रॉकफोर्ट चीजसाठी एका विशिष्ट बुरशीची वाढ केली जाते त्यावर. पेनिसिलियम रॉकफोर्टाय म्हणतात तिला. त्यामुळे त्याला एक खास चव येते.
म्हणजे आपण चक्क बुरशी खातो. कधीकधी सूक्ष्मजीव थेट अन्न म्हणून पण वापरले जातात का?
हो तर, SCP, single cell protein ऐकलं असेल?
हो, ऐकलंय.
यात सूक्ष्मजीव म्हणजे बॅक्टेरिया, ईस्ट, शैवाल जसं की स्पिरुलिना यांचा बायोमास पूरक अन्न म्हणून वापरतात. भरपूर प्रथिनं, जीवनसत्व असतात यात.
आणि मशरूम?
मशरूम तर आपण खातोच, ते पण बुरशीचे, अळंबी. त्यातही प्रथिनं भरपूर असतात.
आता घरातून जरा मोठ्या स्तरावर जाऊया. औद्योगिक उत्पादन. इथे तर सूक्ष्मजीवांचा खूप मोठा वाटा असणार.
खूप मोठा. आणि इथे त्यांना वाढवण्यासाठी मोठी भांडी वापरतात, फर्मेंटर्स म्हणतात त्याला.
पहिलं म्हणजे आंबवलेली पेय, मद्य.
हो, यासाठी परत तेच यीस्ट, सॅक्रोमायसिस सेरेविसी. पण इथे त्याला ब्रुअर्स यीस्ट म्हणतात. नीट 2017मध्ये आलं होतं हे.
अच्छा, हे काय करतं?
हे फळांचे रस किंवा बार्लीसारखी माल्टेड धान्य आंबवून इथेनॉल म्हणजे अल्कोहोल तयार करतं.
वाईन, बियर आणि व्हिस्की, रम यात काय फरक असतो मग?
वाईन आणि बियर हे फक्त आंबवून बनवतात, ऊर्ध्वपातन म्हणजे डिस्टिलेशन करत नाहीत.
म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण कमी.
हो, पण विस्की, ब्रँडी, रम बनवताना आंबवलेल्या मिश्रणाचं ऊर्ध्वपातन करतात. त्यामुळे अल्कोहोलचं प्रमाण खूप वाढतं.
आता पेयांनंतर एक अत्यंत महत्त्वाचा उपयोग, प्रतिजैविक, अँटीबायोटिक्स. हा तर 20व्या शतकातला मोठा शोध आहे.
हो ना, क्रांतीच घडवली याने वैद्यकीय क्षेत्रात. प्रतिजैविक म्हणजे एका सूक्ष्मजीवाने तयार केलेलं रसायन जे दुसऱ्या रोगकारक सूक्ष्मजीवाला मारतं किंवा त्याची वाढ थांबवतं.
आणि याची सुरुवात झाली पेनिसिलिनपासून.
हो, अलेक्झांडर फ्लेमिंग. ती गोष्ट तर खूप प्रसिद्ध आहे. हो, अगदी अपघाताने लागलेला शोध.
ते स्टॅफिलोकॉकस बॅक्टेरियावर काम करत होते आणि त्यांच्या एका प्लेटवर पेनिसिलियम नोटॅटम नावाची बुरशी वाढली.
आणि त्यांनी काय पाहिलं?
त्यांनी पाहिलं की त्या बुरशीच्या आजूबाजूला बॅक्टेरिया वाढू शकले नाहीत. म्हणजे ती बुरशी काहीतरी मारक रसायन तयार करत होती, तेच पेनिसिलिन.
पण ते लगेच वापरत नाही आलं ना?
नाही. त्याचा औषध म्हणून प्रभावी वापर सिद्ध केला अर्नेस्ट चेन आणि हॉवर्ड फ्लोरे यांनी. त्यांनी ते शुद्ध स्वरूपात मिळवलं. दुसऱ्या महायुद्धात खूप उपयोग झाला त्याचा.
आणि तिघांना नोबेल मिळालं मग यासाठी.
हो, 1945मध्ये फ्लेमिंग, चेन आणि फ्लोरे. हा इतिहास NCERTमध्ये आहे.
पेनिसिलिन नंतर तर अनेक अँटीबायोटिक्स आली.
हो, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासायक्लिन, एरिथ्रोमायसिन खूप आहेत. यांच्यामुळे प्लेग, डांग्या खोकला, घटसर्प, कुष्ठरोग अशा अनेक भयंकर रोगांवर मात करता आली.
पण हल्ली अँटीबायोटिक रेझिस्टन्सची समस्या वाढते आहे.
त्यांना किंवा कोर्स पूर्ण न करता अँटीबायोटिक्स घेतली की हा धोका वाढतो. आणि हे लक्षात ठेवायला हवं की सर्दी, फ्लू सारख्या विषाणूजन्य आजारांवर अँटीबायोटिक्स चालत नाहीत.
प्रतिजैविका रोग झाल्यावर उपयोगी पडतात, पण रोग होऊच नये म्हणून पण सूक्ष्मजीव मदत करतात का लसीकरणामध्ये?
उत्तम प्रश्न. लसीकरण, वॅक्सिनेशन याच सूक्ष्मजीवांच्या तत्वावर आधारित आहे.
ते कसं काय?
यात मृत किंवा खूप कमजोर केलेले रोगजंतू शरीरात सोडतात. मग आपलं शरीर त्यांना ओळखून त्यांच्याविरुद्ध प्रतिपिंड तयार करतं.
अँटीबॉडीज.
म्हणजे शरीर लढायला शिकतं.
अगदी. आणि ही प्रतिपिंड नंतरही शरीरात राहतात, त्यामुळे भविष्यात खरंच त्या रोगाचे जंतू आले तर शरीर लगेच त्यांना मारून टाकतं.
कोणत्या रोगांवर लस उपलब्ध आहे?
कॉलरा, टीबी, देवी, पोलिओ, धनुर्वात, हेपेटायटिस बी, अनेक रोगांवर लसीकरणामुळे प्रतिबंध घालता येतो.
एडवर्ड जेनरने देवीची लस शोधली, हा लसीकरणाच्या इतिहासातला महत्वाचा टप्पा आहे.
आता बघूया रसायनं, विकर म्हणजे एन्झाईम्स आणि काही बायोॲक्टिव्ह रेणू. इथे पण सूक्ष्मजीव आहेतच.
आहेतच. आणि हा भाग नीटसाठी खूप महत्वाचा आहे बरं का. अनेक ॲसिड सूक्ष्मजीवांपासून मिळतात.
उदाहरणार्थ?
जसे की ॲस्परजिलस नायगर नावाची बुरशी सायट्रिक ॲसिड बनवते. ॲसिटोबॅक्टर ॲसिटी हा बॅक्टेरिया ॲसिटिक ॲसिड म्हणजे विनेगर बनवतो.
क्लॉस्ट्रिडियम ब्युटिलिकम.
तो ब्युटेरिक ॲसिड बनवतो आणि Lactobacillus lactic acid. Yeast ethanol बनवतं, ते आपण पाहिलंच.
आणि विकर, एन्झाईम्स, त्यांचा काय उपयोग?
एन्झाईम्स तर अनेक कामांसाठी वापरतात, जसं की लायपेज नावाचं एन्झाईम, ते डिटर्जंटमध्ये टाकतात.
डिटर्जंटमध्ये?
हो.
कशासाठी?
तेलकट डाग काढण्यासाठी. ते तेल आणि चरबीचं विघटन करतं.
अच्छा. आणि फळांच्या रसांसाठी पण काही वापरतात ना?
हो, पेक्टिनेसेस आणि प्रोटिएजेस. हे बाटलीबंद रस स्वच्छ आणि पारदर्शक करतात, नाहीतर ते गढूळ दिसतात.
आणि ते क्लॉट बस्टर म्हणून एक एन्झाईम वापरतात. विषरेणू.
हो, दोन खूप महत्वाची उदाहरणं आहेत जी NCERTमध्ये आहेत आणि नीटमध्ये पण विचारली जातात. पहिलं म्हणजे सायक्लोस्पोरिन ए.
ते कशासाठी वापरतात?
हे ट्रायकोडर्मा पॉलिस्पोरम नावाच्या बुरशीपासून मिळतं.
अवयव प्रत्यारोपण केलेल्या रुग्णांमध्ये वापरतात.
म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांट.
हो, शरीर नवीन अवयवाला नाकारू नये म्हणून प्रतिकारशक्ती दाबावी लागते. हे सायक्लोस्पोरिन ए तेच काम करतं. इम्युनोसप्रेसिव्ह एजंट म्हणतात त्याला.
आणि दुसरं?
दुसरा आहे स्टॅटिन्स. हे मोनास्कस पर्प्युरियस नावाच्या यीस्टपासून मिळतं.
स्टॅटिन्स हे नाव ऐकले.
हो, हे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करायला वापरतात. कोलेस्ट्रॉल बनवणाऱ्या एन्झाईमला ते ब्लॉक करतात. नीट 2016, 2019मध्ये यावर प्रश्न होते.
कमाल आहे. यीस्टपासून कोलेस्ट्रॉल कमी करणारं औषध! जीवनसत्व पण बनवतात का सूक्ष्मजीव?
हो, vitamin B2, B12, vitamin C यांचं औद्योगिक उत्पादन सूक्ष्मजीवांच्या मदतीनेच होतं. एवढंच नाही तर वनस्पतींच्या वाढीसाठी महत्वाचं असलेलं जिब्रेलिन हे संप्रेरक पण एका बुरशीपासून मिळवतात.
म्हणजे हे सूक्ष्मजीव अगदी अष्टपैलू आहेत. आता एका मोठ्या समस्येकडे वळूया, सांडपाणी. शहरातलं हे पाणी खूप प्रदूषित असतं.
असतंच. त्यात मानवी विष्ठा, कचरा, रोगजंतू सगळं असतं. ते थेट नदीत सोडणं म्हणजे धोकाच आहे.
पण इथेही सूक्ष्मजीव मदतीला येतात.
येतात ना. सांडपाणी प्रक्रिया केंद्रांमध्ये, STPsमध्ये नैसर्गिकरित्या असलेले सूक्ष्मजीवच हे पाणी शुद्ध करतात. दोन मुख्य टप्पे आहेत त्याचे.
पहिला टप्पा कोणता?
पहिला म्हणजे प्राथमिक उपचार, प्रायमरी ट्रीटमेंट. हा भौतिक टप्पा आहे, म्हणजे फक्त गाळणे, फिल्ट्रेशन आणि स्थिरावणे.
म्हणजे काय करतात नक्की?
आधी जाळीतून गाळून मोठा कचरा काढतात. मग पाणी मोठ्या टाक्यांमध्ये स्थिरावायला ठेवतात. त्यामुळे वाळू, माती खाली बसते.
हां, खाली बसलेला कचरा म्हणजे?
त्याला प्राथमिक गाळ म्हणजे प्रायमरी स्लज म्हणतात. आणि वरचं पाणी म्हणजे प्राथमिक प्रवाह म्हणजे प्रायमरी एफ्लुएंट. नीट 2017मध्ये यावर प्रश्न होता. हे पाणी मग दुसऱ्या टप्प्यात जातं.
दुसरा टप्पा म्हणजे जैविक उपचार. इथे काय होतं?
हो, दुय्यम उपचार म्हणजे सेकंडरी ट्रीटमेंट किंवा जैविक उपचार. यात त्या प्राथमिक प्रवाहाला मोठ्या हवा खेळवण्याच्या टाक्यांमध्ये टाकतात.
हवा खेळवण्याच्या म्हणजे ऑक्सिजन देतात.
अगदी. पाणी सतत ढवळतात आणि हवा पंप करतात. यामुळे पाण्यातले ऑक्सिजनवर जगणारे एरोबिक सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया, बुरशी खूप वाढतात.
आणि ते वाढून काय करतात?
ते एकत्र येऊन जाळीदार समूह बनवतात, ज्यांना फ्लॉक्स म्हणतात. हे फ्लॉक्स पाण्यातला सेंद्रिय कचरा खाऊन टाकतात.
कचरा खातात म्हणजे पाणी स्वच्छ करतात. यामुळे बीओडी कमी होतो असं म्हणतात ना?
बरोबर. बीओडी म्हणजे बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड. पाण्यात किती सेंद्रिय कचरा आहे याचं ते माप आहे. जास्त कचरा म्हणजे जास्त बीओडी.
जास्त बीओडी म्हणजे जास्त प्रदूषण.
अगदी. हे सूक्ष्मजीव कचरा खाल्ल्यामुळे पाण्याची बीओडी खूप कमी होते, म्हणजे पाणी शुद्ध होतं. नीट 2016मध्ये बीओडीवर प्रश्न होता.
बीओडी कमी झाल्यावर?
मग हे पाणी स्थिरीकरण टाकीत सोडतात. तिथे हे फ्लॉक्स जड होऊन खाली बसतात. या गाळाला म्हणतात ॲक्टिव्हेटेड स्लज.
ॲक्टिव्हेटेड स्लज म्हणजे सक्रिय.
हो, त्यात जिवंत सूक्ष्मजीव असतात.
म्हणून त्याचा थोडा भाग परत हवा खेळवण्याच्या टाकीत टाकतात, विरजण्यासारखा.
आणि उरलेल्या गाळाचं काय?
तो मोठ्या बंद टाक्यांमध्ये ॲनारोबिक स्लज डायजेस्टरमध्ये पंप करतात. इथे ऑक्सिजन नसतो.
मग इथे कोण काम करतं?
इथे ॲनारोबिक बॅक्टेरिया, म्हणजे ऑक्सिजन शिवाय जगणारे बॅक्टेरिया. नीट 2013-14मध्ये यावर प्रश्न होता. ते त्या ॲक्टिव्हेटेड स्लजमधल्या जीवांना पचवतात.
यातून काही मिळतं का?
हो, इथेच बायोगॅस तयार होतो. मिथेन, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन सल्फाईडचं मिश्रण. हा इंधन म्हणून वापरता येतो.
आणि मग उरलेलं पाणी?
ते आता बरंच शुद्ध झालेलं असतं. ते मग नद्यांमध्ये सोडतात.
खरंच किती प्रभावी पद्धत आहे ही. गंगा आणि यमुना कृती योजनांमध्ये पण अशाच STPsचा वापर होतोय ना?
हो, अगदी. आता बायोगॅसचा विषय निघालाच आहे, तर त्यावर बोलूया.
हो, सांड पाण्याव्यतिरिक्त पण बनवतात ना बायोगॅस?
हो, बायोगॅस म्हणजे मुख्यत्वे मिथेन. काही बॅक्टेरिया जे सेल्युलोजवर वाढतात, ते ॲनएरोबिक परिस्थितीत मिथेन, CO2 आणि H2 तयार करतात. त्यांना मिथेनोजेन्स म्हणतात.
मिथेनोबॅक्टेरियम हे त्यातलंच एक उदाहरण आहे ना?
बरोबर, NCERTमध्ये आहे ते. हे कुठे सापडतात? एकतर ॲनएरोबिक स्लजमध्ये आणि दुसरं म्हणजे रवंथ करणाऱ्या प्राण्यांच्या पोटात, रुमेनमध्ये.
गाई म्हशींच्या पोटात.
हो, ते तिथे सेल्युलोज पचायला मदत करतात. म्हणूनच त्यांच्या शेणात म्हणजे गोबरमध्ये हे भरपूर असतात. म्हणून बायोगॅसला गोबर गॅस पण म्हणतात.
गोबर गॅस प्लांट कसा असतो?
टाकी असते, त्यात शेण आणि पाणी टाकतात. वर एक तरंगणारं झाकण असतं. गॅस तयार झाला की ते वर उचललं जातं.
आणि तो गॅस वापरतायत?
हो, पाईपलाईनमधून घरांपर्यंत नेतात, स्वयंपाकाला, दिव्यांना, आणि उरलेली स्लरी खत म्हणून वापरतात.
हे तंत्रज्ञान भारतात कुणी विकसित केलं?
IARI आणि KVIC यांनी. ग्रामीण भागासाठी हे खूप उपयुक्त ठरलं आहे. स्वस्त आणि प्रदूषणविरहित ऊर्जा.
आता शेतीकडे येऊया. रासायनिक कीटकनाशकांमुळे होणारे त्रास टाळण्यासाठी जैविक नियंत्रणावर भर दिला जातोय.
हो, रासायनिक कीटकनाशकं विषारी आहेत, पर्यावरणाला घातक आहेत. जैविक नियंत्रण म्हणजे कीड नियंत्रणासाठी नैसर्गिक शत्रूंचा वापर करणं. यात सूक्ष्मजीवांचा मोठा रोल आहे.
उदाहरणार्थ?
लेडी बर्ड बीटल मावा किडीला खातो, ड्रॅगनफ्लाय डासांना. पण सूक्ष्मजीवांमध्ये बघायचं झाल्यास बॅसिलस थ्युरिंजिएन्सिस म्हणजे BT.
BT हे नाव खूप ऐकलंय.
हो, हा बॅक्टेरिया विशिष्ट किडींच्या अळ्यांसाठी विषारी प्रथिन तयार करतो. याचे बीजाणू फवारतात, अळीने खाल्ल्यावर ती मरते.
आणि हे फक्त त्याच अळीला मारतं?
हो, इतर उपयुक्त कीटकांना काही होत नाही. आता तर बीट जनुक थेट पिकांमध्ये टाकून बीटी कॉटनसारखी पिकं बनवली आहेत.
अजून काही उदाहरणं आहेत?
ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे. ती मुळाभोवती वाढून रोगांपासून संरक्षण देते.
आणि विषाणू? ते पण वापरतात?
हो, बॅक्युलोव्हायरस हे फक्त कीटक आणि संधिपाद प्राण्यांनाच मारतात. त्यातले न्यूक्लिओपॉलिहायड्रोव्हायरस NPV तर खूप स्पेसिफिक आहेत.
नीट 2019 मध्ये दोन प्रश्न होते यावर.
स्पेसिफिक म्हणजे?
म्हणजे ते फक्त एका ठराविक किडीलाच मारतात. इतर प्राणी, पक्षी, मासे, उपयुक्त कीटक यांच्यावर काही परिणाम होत नाही. IPM म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापनात हे खूप महत्वाचे आहेत.
म्हणजे रासायनिक फवारणीला किती चांगले पर्याय आहेत हे?
आहेतच. काही बुरशी, प्रोटोझोआ पण वापरतात. एवढंच नाही तर काही सूक्ष्मजीव तणनाशक म्हणूनही काम करतात.
जसं कीड नियंत्रणासाठी जैविक पर्याय आहेत, तसे खतांसाठी पण आहेत का रासायनिक खतांना पर्याय?
हो, नक्कीच. रासायनिक खतांच्या अतिवापराने प्रदूषण होतं. त्याला पर्याय आहेत जैविक खते, बायोफर्टिलायझर्स.
हे काय करतात?
हे सूक्ष्मजीव मातीची पोषण क्षमता वाढवतात. यात बॅक्टेरिया, बुरशी, सायनोबॅक्टेरिया येतात.
बॅक्टेरियामध्ये रायझोबियम.
अगदी. रायझोबियम शेंगांच्या मुळांवर गाठी करून राहतो आणि हवेतला नायट्रोजन शोषून झाडाला देतो. नायट्रोजन स्थिरीकरण म्हणतात याला.
हे फक्त शेंगांसाठीच?
मुख्यतः, पण ॲझोस्पिरिलम, ॲझोटोबॅक्टर सारखे बॅक्टेरिया जमिनीत स्वतंत्र राहूनही नायट्रोजन स्थिर करतात.
आणि बुरशी कशा मदत करतात? मायकोरायझा?
हो, मायकोरायझा. ग्लोमस प्रजातीची बुरशी यात मुख्य आहे. नीट 2012-2015 मध्ये विचारलं होतं. ही बुरशी मुळांशी जोडली जाऊन जमिनीतून फॉस्फरस शोषून झाडाला देते.
फॉस्फरस. आणखी काही फायदे?
हो ना, रोगांपासून संरक्षण, क्षारता, दुष्काळाला तोंड देण्याची क्षमता वाढते, झाडाची वाढ चांगली होते.
आणि तिसरा गट, सायनोबॅक्टेरिया.
अबिना ऑसिलॅटोरिया. नीट 2010 मध्ये प्रश्न होता.
हे काय करतात?
हे पण नायट्रोजन स्थिर करतात, विशेषतः भात शेतीत, आणि जमिनीत सेंद्रिय पदार्थ वाढवून सुपीकता पण वाढवतात.
म्हणजे रासायनिक खतांना किती चांगले नैसर्गिक पर्याय आहेत आपल्याकडे.
अगदी, आणि सेंद्रिय शेतीत यांचाच वापर करतात.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की हे सूक्ष्मजीव आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत. दह्यापासून अँटीबायोटिक्सपर्यंत, सांडपाणी प्रक्रियेपासून शेतीपर्यंत.
सगळीकडेच.
आणि हे तर काही मोजके उपयोग झाले. यांचं जग खूप मोठं आहे आणि अजून बरंच काही आपल्याला शिकायचं आहे. जेनेटिक इंजिनिअरिंगमुळे तर यांचे उपयोग अजून वाढतच जातील.
आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय श्रोत्यांसाठी. आपण ह्या सूक्ष्मजीवांना आपल्या फायद्यासाठी वापरतोय, त्यांच्यात बदल करतोय, पण याचे भविष्यात काही अनपेक्षित परिणाम तर होणार नाहीत ना? ह्या सूक्ष्म शक्तींशी वागताना आपण किती काळजी घ्यायला हवी, यावर नक्की विचार करा.